बातमी आहे बुलढाणा जिल्ह्याची. स्वातंत्र्य दिनानिमित्त देऊळगाव राजा शहरात फक्त 52 सेकंद देशासाठी राष्ट्रगीत माझा अभिमान, तिरंगा माझा स्वाभिमान. हजारो शहरवासियांच्या साक्षीने एक वादळ भारताचं परिवार व नगर परिषद देऊळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य राष्ट्रगीत गायन व तिरंगा एकता रॅली संपन्न. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन देशातील प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात व शहरात तसेच गावागावात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. देऊळगाव राजा शहरात सुद्धा अनेक शासकीय कार्यालय तसेच प्रत्येक शाळा महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. त्यात प्रामुख्याने नगर परिषद देऊळगाव राजा येथे मुख्याधिकारी अरुण मोकळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
तहसील कार्यालयात सुद्धा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
परेड राष्ट्रीय सलामी देगी. राष्ट्रीय सल्यूट, सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की
गार्ड बाजू शत.
राष्ट्रगीत सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त दाखवितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. जय हिंद मैडम. यहाँ पर परेड समाप्त हुई. आगे आगे. परेड बगल शत. परेड विसर्जन.
त्यानंतर एक वादळ भारताचं परिवार व नगर परिषद देऊळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमानाने बस स्टँड चौकातील शिवाजी पुतळ्याजवळ सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात येऊन शहरातून भव्य अशी तिरंगा एकता रॅली काढण्यात आली. या एकता रॅलीत पोलीस स्टेशनचे ठाणेदार ब्रह्मागिरी, पोलीस निरीक्षक नरवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, PSI Shinde madam व पोलीस कर्मचारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या एकता रॅलीत शहरातील नागरिक, पुरुष, महिला, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव, शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थी, शिक्षक यांची हजारोच्या संख्येने उपस्थिती होती.